या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून पाहिलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचं अक्षरशः लक्ष लक्तर जे आहे त्या ठिकाणी तोडली गेलेली आहेत. दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणावरती दरोडे टाकले गेलेले आहेत. त्या ठिकाणी दलितांचं आरक्षण सुद्धा जे आहे ते प्रमोशन मधलं आरक्षण तेही संपवलेलं आहे आणि आता क्रिमिनलच्या नावाखाली तेही आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये टाकला जात आहे. मुस्लिमांचं आरक्षण जे आहे पाच टक्के आरक्षणाचा आदेश हायकोर्टात देऊन सुद्धा दहा दहा वर्ष हे आरक्षण अंमलबजावणी होत नाहीये. त्यामुळे दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी भटकेमुक्त समाज आहे तो गेल्या दीड वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये अतिशय उद्विग्न आहे आणि त्यामुळे आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार कोण या महाराष्ट्रामध्ये? बेरात्री रात्री बेरात्री सुट्टीच्या दिवशी सुद्धा जी आर काढून सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले देण्याचा जी आर या ठिकाणी निघतात, सगळ्या सोयऱ्याचे जी आर या ठिकाणी करतात आणि या गरीब समाजाच्या आरक्षणाचं तीन तेरा जे आहे या महाराष्ट्रामध्ये निघाले आपण पाहिलेले आहे. या ओबीसीचं राजकीय आरक्षण जे आहे ते आधी संपुष्टात आलेलं आहे. आता जे काय शिक्षण नोकरीमधलं राहिलेलं आहे ते सुद्धा या आता नवीन येणारं सरकार जे आहे ते सरकार जी आर काढून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सगळे आरक्षणवादी जे आहेत, आरक्षण सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र या ठिकाणी आले. आमचे डॉक्टर सुरेश माने जे आहेत त्या बी आर एस पी नाव त्यांचा पक्ष आहे, त्यांचा फार दांडगा या दलित चळवळीतलं फार मोठं नेतृत्व आहे. त्या ठिकाणी मातंग समाज नेते आमचे अशोकरावजी आल्हाट आहेत आणि अनेक नेते मुस्लिम समाज नेते आहेत. या सगळ्यांनी म्हणून आता आरक्षणवादी आघाडी काढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आता विधानसभेची मतपेटीतून लढाई जी आहे ती आम्ही आता सुरू केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी उमेदवार जे आघाडीच्या मार्फत आम्ही उभा केलेले आहेत. त्यामध्ये ओबीसी बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे, अशोक आल्हाटांचा जनहित लोकशाही आघाडी पक्ष आहे, B R S P Suresh Mane साहेबांचा आहे, मुस्लिम सेवा संघ आहे, ओबीसी विजयंती पार्टी आहे, लोकराज्य पार्टी, अशा पाच पार्ट्यामुळे आम्ही पक्ष उभा केलेले आहेत. या नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकसभेचा उमेदवार जो आहे पोट या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही नागनाथ वाघमारे, नागोराव वाघमारे हे आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहेत. या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध ओबीसी आणि दलित मुस्लिम अशी लढाई जी आरक्षणवाद्यांची लढाई या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार वाघमारे जे आहेत लोकसभेमध्ये यावेळी निश्चितच आमचा खासदार जो आहे ती इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भोकर मतदारसंघ आहे, अशोक चव्हाणांचा मतदार मतदारसंघ आहे तो, त्यांची मुलगी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी आमचे नागनाथ घिसेवाडजी आमचे उमेदवार आहेत, त्यांनी फार मोठं आव्हान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि कदाचित तेवीस तारखेला आपल्याला निश्चितपणे निकाल येईल की अशोक चव्हाणांची मुलगी पडलेली आहे आणि आमचे ओबीसी आणि दलित आणि मुस्लिमांचे नेते आमचे नागनाथ घिसेवाडजी हे निश्चितपणे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी नांदेड उत्तरमध्ये आमचे श्याम सुंदर जाधव हे आमचे उद्योगपती आहेत, त्यांच्या दुकानावरती मराठा समाजाने हल्ला केला पाचशे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि त्या त्या हल्ल्याचे बळी असलेले आणि त्या त्या उद्विग्नतेतून ही लढाई आपण लढली पाहिजे म्हणून या नांदेड उत्तरमध्ये हे माळी समाजाचे नेते आहेत. ही लढाई ओबीसीच्या आणि दलित आणि मुस्लिमांच्या वतीनं आरक्षणवादी आघाडी तिथे लढत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी ऐंशी टक्के समाज जो आरक्षणवादी आहे, त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जागा आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. लोहा कंधारची काल आमची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी झाली. गल्ल्या गल्ल्या बोळामधून आमचे आमचे तरुण जे आहेत एकच पर्व ओबीसी पर्व म्हणून घोषणा देत आहेत, आक्रोश करत आहेत आणि दिवसाढवळ्या आमच्या नेत्यांच्यावर त्या ठिकाणी हाकेच्या गाडीवरती दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. म्हणजे आम्हाला प्रचारापासून सुद्धा ही प्रस्थापित मंडळी त्या ठिकाणी आम्हाला परावृत्त करत आहेत. कुठल्याही पैशात आमची मुलं जी आहेत आता या ठिकाणी उभा आहेत. आमचा चंद्रसेन पाटील जो लोहा कंधारमध्ये आहे, तुम्हाला तेवीस तारखेला निकाल कळेल. एक नंबरला जागा कुठली येणार असेल, सकाळ सकाळी पहिलाच निकाल त्या ठिकाणी चंद्रसेन पाटील हे विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाहीत. कारण ह्यावेळी आता चंद्रसेन पाटील एकटे नाहीये, त्यांच्या मागे तमाम ओबीसी, दलित, मुस्लिम यांची ताकद जी आहे पंच्याहत्तर टक्के जनता त्यांच्या मागे उभा आहे.
आपण हक्केवरील हल्ले कोणासोबत होतो?
हाकेवरती हल्ला प्रस्थापित समाजाने हा पहिलाच हल्ला हाकेवरती नाहीये. यापूर्वी जवळपास तीन हल्ले त्या ठिकाणी झालेले आहेत. माझ्यावर सुद्धा हल्ले झाले आहेत, माझ्या गाडीवर सुद्धा हल्ले झालेले आहेत. त्या ओबीसी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं काम या महाराष्ट्रात सुरू आहे. भुजबळ साहेबांच्यावर हल्ले सुरू आहेत, पण तरी सुद्धा आम्ही त्या हल्ल्यांना आम्ही चोख उत्तर देऊन आम्ही ही लढाई जी आरक्षणाची लढाई आम्ही विधानसभेपर्यंत आम्ही आणलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत विधानसभेमध्ये आमचे आमदार जे आहेत ते आपल्याला पाहि- गेलेले दिसतील आणि ही आरक्षणाचे सगळे जी आर जे काढलेले आहेत आमच्या विरोधातले, पहिल्या कॅबिनेटमध्ये हे सगळे जी आर आम्ही रद्द करू आणि कुठल्याही परिस्थितीत या गरीब समाजांचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आम्ही वाचवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.